आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या रथमिरवणुकीच्या अग्रभागी शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या चित्ररथ, लेझीम, मल्लखांब, काठी यांसह विविध सादरीकरणाचे परीक्षण झाले असून उद्या 12 जानेवारी रोजी देव मामलेदार मंदिराच्या सभागृहामध्ये एका शानदार कार्यक्रमातून पारितोषिक वितरण केलं जाणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र बागड यांनी दिली आहे. परीक्षण समितीने परीक्षण करून निकाल सादर केलाय. यामध्ये विजयी क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना उद्या सायंकाळी 4 वाजता बक्षीस, रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते दिले जाणार आहे. परीक्षण समितीमध्ये समिती प्रमुख संजय देसले, सदस्य रवींद्र भदाणे, अशोक भामरे, चंद्रकांत सोनवणे, किरण दशमुखे यांनी काम पाहिले. पारितोषिक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे देव मामलेदार ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलंय. यामध्ये चित्ररथ देखाव्यामध्ये प्रथम क्रमांक VPN विद्यालय सटाणा, द्वितीय क्रमांक शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे, तृतीय क्रमांक बागलाण इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा, उत्तेजनार्थ डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा, उत्तेजनार्थ कैलासवासी मास्तरबुवा गुरुकुल मुंजवाड. तसेच लेझिम स्पर्धेमध्ये प्रथम बागलाण इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा, द्वितीय VPN विद्यालय सटाणा, तृतीय शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे, उत्तेजनार्थ मराठा इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा. त्याचप्रमाणे मल्लखांब आणि काठी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक शरद पवार इंटरनॅशनल स्कूल माणूर कळवण, द्वितीय क्रमांक स्वामी विवेकानंद विद्यालय सटाणा, तृतीय क्रमांक शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे या शाळांनी पटकावला. या सर्व विजयी शाळांचे देव मामलेदार ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले. तसेच उद्या सायंकाळी 4 वाजता त्यांना बक्षीस, रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे.